उरण, पनवेल, रायगड, नवी मुंबई परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या आपल्या महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
खासदार श्रीरंग बारणे यांनी घेतले उरणकरांचे आशीर्वाद, रॅलीला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद. मावळ मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांचा झंझावाती दौरा सुरू आहे. या अंतर्गत शनिवारी दिनांक 27 एप्रिल रोजी उरण येथे भेट दौरा आणि बाईक रॅलीचे आयोजन उरण मतदारसंघात करण्यात आले होते. या रॅलीला मतदारांचा प्रचंड प्रतिसाद लाभला होता. या रॅलीत महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे व आमदार महेश बालदींसह भाजप तालुका अध्यक्ष रवी भोईर, शिवसेना उपजिल्हा अध्यक्ष अतुल भगत, रमेश म्हात्रे, तालुका अध्यक्ष महेंद्र पाटील, संघटक चंद्रकांत पाटील, मनसे जिल्हा अध्यक्ष संदेश ठाकूर, राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकूर, भाजप शहर अध्यक्ष कौशिक ठाकूर, तालुका उपाध्यक्ष प्रकाश ठाकूर, मनसे पनवेल तालुका अध्यक्ष रामदास पाटील, शिवसेना महिला पदाधिकारी मेघा दमडे, विभाग अध्यक्ष गोपीनाथ म्हात्रे, दिघोडे जीवन गावंड, देवेंद्र पाटील, कलम भुसरे, माजी सरपंच सुशील राऊत, चेतन राऊत, तालुका खजिनदार संदीप पाटील, अजित पाटील, माजी सरपंच विलास पाटील, विजय पाटील, विभाग अध्यक्ष गोपीनाथ म्हात्रे, बळीशेठ घरत, वहाळ उपसरपंच अमर म्हात्रे, वेशवी सरपंच सुनील तांबोळी, दिघोडे माजी सरपंच सौ सोनिया घरत, युवा मोर्चाचे निलेश पाटील, नाना पाटील, अतुल ठाकूर, सूरज म्हात्रे, किसान मोर्चा अध्यक्ष पांडुरंग पाटील, प्रसाद पाटील, प्रवीण घासे, शैलेश गावंड, हितेश शहा आदींसह महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बाईक रॅलीला तरुणांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला होता. ठिकठिकाणी गावाच्या वेशीवर खासदार बारणे यांचे जंगी स्वागत करण्यात आले, तर यावेळी महिलांनी औक्षण केले. aapla maharashtra 24 साठी सुनील ठाकूर, उरण.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.